पैठण नगरपालिकेचा गड ताब्यात घेण्यासाठी खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे या पिता पुत्रांनी पैठण शहरात तळ ठोकलाय. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पैठण नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष म्हणून विद्याभूषण कावसनकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नगराध्यक्षाचा आपला उमेदवार व आपले सर्व नगरसेवक निवडून आणण्यासाठी भुमरे पिता पुत्रांनी पैठण शहर पिंजून काढले आहे. विशेष म्हणजे पैठण तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला असताना पैठण नगरपालिका मात्र भाजपच्या ताब्यात होती. ही नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात घेण्यासाठी खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे हे पैठण शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय घरोघरी फिरताना दिसत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी पैठण तालुक्यातील आजी माजी सरपंच, जिल्हा परिषद भावी इच्छुक, पंचायत समिती भावी इच्छुक सह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील प्रचार मैदानात उतरवले आहेत. पैठण नगरपालिकेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून अस्तित्वाची लढाई लढली जात असताना हा गड पुन्हा ताब्यात घेण्यासाठी खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांनी पूर्ण ताकद पणाला लावली आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.